नमस्कार मित्रांनो, viagraविषयी आपल्या सर्वांना माहीत आहे, पण खरोखर viagraपेक्षा कमी साईड इफेक्ट देणारे किंवा न साईड इफेक्ट देणारे कोणते इतर व्हिटॅमिन्स किंवा सप्लिमेंट आहेत याविषयी आज आपण थोडक्यात ह्या व्हिडिओद्वारा इन्फॉर्मेशन घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्यानं तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे आणि खरोखर समाजामध्ये या विषयावर ओपन चर्चा होणं पण अत्यंत गरजेचे आहे, कारण की हा विषय टॅबू असला तरी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही, जोपर्यंत तुम्हाला प्रॉपर नॉलेज मिळत नाही तोपर्यंत या लैंगिक समस्या म्हणजे गुंतागुंतीच्याच राहतील. म्हणून मित्रांनो, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांना याचे बेनिफिट झाले पाहिजे हाच माझा या व्हिडिओद्वारा माझा नेहमी माझा प्रयत्न राहील. मित्रांनो, viagraसारखी औषधी घेऊन जर कोणी तुमचं म्हणजे स्वतःचं लाईफ तुम्ही स्वतःच्या हाताने जर बर्बाद करत असाल तर आता इथंच थांबा, कारण की viagraपेक्षा जास्त बेनिफिट तुम्हाला काही औषधी देऊ शकतात. त्याच औषधीविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर तुम्हाला इम्पॉर्टन्स द्यायचं असेल तर ते द्या व्हिटॅमिन डी थ्रीला. व्हिटॅमिन डी थ्री हे टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शनसाठी खूपच महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे आणि व्हिटॅमिन डी थ्रीमुळं आपलं मसल मास, आपले बोनसिटी, आपले बोन्स मजबूत करण्यासाठी, आपले म्हणजे स्किन स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री मदत करतं. व्हिटॅमिन डी थ्रीची जर कमी असेल तर तुम्हाला लॉस ऑफ डिझायर असेल, लॉस ऑफ लिबिडो असेल आणि तुम्हाला इरेक्शन प्रॉपर मिळणारच नाही. म्हणून सगळ्यात जास्त महत्त्वाचा जो व्हिटॅमिन असेल तो आहे तुमच्या शरीरामधील व्हिटॅमिन डी थ्री. आणि आजच्या घडीला तुम्हाला माहीतच आहे की कुठेही तुम्ही जा, व्हिटॅमिन डी थ्री जर दहा लोकांचं जर आम्ही चेक करतो तर नऊ लोकांना व्हिटॅमिन डी थ्री थ्रीची डेफिशियन्सी असते. कारण की बरेच आज आय टीची मुलं आहेत जे फक्त आपल्या म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये न काम करता फक्त आपल्या एखाद्या म्हणजे ऑफिसमध्ये काम करताना आढळून येतात आणि त्याच्यामुळं नव्वद टक्के लोकांमध्ये आज व्हिटॅमिन डी थ्री डेफिशियन्सी ही मिळते म्हणजे मिळतेच. दुसरं व्हिटॅमिन आहे vitamin B one, B twelve, B six. हे व्हिटॅमिन्स याच्यामुळं पण आपली सेक्च्युअल हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी हे तिन्ही व्हिटॅमिन्स खूप महत्त्वाचे असतात आणि हे तुम्हाला फक्त ग्रीन व्हेजिटेबल्स किंवा फ्रूट ज्यूस जर तुम्ही घेतले तर तुम्हाला चांगल्या चांगल्या प्रकारे मिळू शकतात. त्याच्यानंतर आहे व्हिटॅमिन सगळ्यात महत्त्वाचं असेल तर झिंक, जे स्पर्म प्रोडक्शन आणि टेस्टोस्टेरॉन सिंथेसिस करण्यासाठी हे झिंक आपल्या शरीरामध्ये चांगल्या लेवलमध्ये असणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. हे जर झिंक तुम्हाला चांगलं मुबलक पाहिजे असेल तर कोणत्याही ग्रीन व्हेजिटेबल्समध्ये किंवा फळामध्ये प्रॉपर जर तुम्ही जर घेतलं तर झिंक तुम्हाला प्रॉपर मिळू शकतं.
त्याच्यानंतर आहे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी हे तुम्हाला माहीत आहे की आतमध्ये कुठेही आपल्या रक्तवाहिन्यामध्ये इन्फ्लेमेशन झालं असेल तर ते इन्फ्लेमेशन हील करण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन सीची गरज असते आणि ते व्हिटॅमिन जर सी घेतलं तर तुम्हाला हार्ट अटॅक पण येणार नाही आणि तुम्हाला लैंगिकता जे म्हणजे आपलं हे म्हणतो नपुसंकता ती पण येणार नाही. तर हे तीन चार व्हिटॅमिन जे असतात हे वायग्रापेक्षा पण महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर सप्लिमेंट असेल ते आहे एल आर्जेनिन. एल आर्जेनिन म्हणजे आपल्या शरीरामध्ये जाऊन त्याचं रूपांतर नायट्रिक ऑक्साईडमध्ये होतं आणि नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर झाल्यामुळं आपल्या इंद्रियाकडच्या रक्तवाहिन्या डायलेट होतात, मोठ्या होतात आणि आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी हे एल आर्जेनिन डायरेक्ट आपल्याला मदत करू शकतं. तर मित्रांनो, वायग्रासारख्या औषधी जे तयार झालेल्या आहेत हे वयाच्या पंचावन्न वर्षानंतर जर तुम्ही स्मॉल डोसमध्ये घेत असाल तर माझं काहीच ऑब्जेक्शन नाही. पण आजच्या घडीला माझ्याकडं रोजचे दहा पेशंट असे येतात की वयाच्या पंचवीस तीस वर्षामध्ये आपल्या पार्टनरला सॅटिस्फाईड करण्यासाठी वायग्रासारख्या शंभर एम जी पॉवरचं गोळ्या घेऊन येतात आणि आपलं लैंगिक आयुष्य बर्बाद करून ठेवतात. यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो, असं न करता आपल्या शरीरातील प्रॉपर सेक्च्युअल काउन्सिलर जे असेल किंवा Sexologist असतील त्यांचा सल्ला घ्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गोळ्या घ्या, कारण या गोळ्या जितक्या चांगल्या आहेत तितक्या धोकादायक पण आहेत, तितके त्यांचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात. पण या गोळीचा उपयोग न करता तुम्ही जे मी तुम्हाला सांगितले त्या व्हिटॅमिन्सवर जर तुम्ही जर तुम्ही बॅलन्समध्ये ठेवले तर मला वाटतं कुणालाही वायग्रासारखी औषधी घ्यायची गरजच पडणार नाही. धन्यवाद मित्रांनो.